नगर शहरातील पाईपलाईन परिसरातील सोने चांदीचे व्यापारी असणाऱ्या दहिवाळ सराफ खरवंदीकर यांचा प्रथम वर्धापन दिन पाच जानेवारीला अगदी उत्साहामध्ये पार पडला. यावेळी दिवाळी लकी ड्रॉ आणि बक्षीस वितरण सोहळ्याचं देखील आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध अभिनेत्री मधुरा मुंजाळ आणि रेणुका शहाणे यांनी उपस्थिती लावली. विविध रंगांची फुलं, आकर्षक फुगे आणि लाईट्स वापरून दहिवाळ सराफ हे नागरिकांचं मन वेधून घेत होतं. दागिन्यांच्या विविध आकर्षक डिझाईन्स यावेळी दुकानामध्ये पाहायला मिळाल्यात. नागरिकांनी देखील यावेळी दुकानातील आभूषणं पाहण्याचा आणि खरेदीचा आनंद लुटला. तर मान्यवरांचाही यावेळी सन्मान करण्यात आला असून अभिनेत्री मधुरा मुंजाळ आणि दहिवाळ सराफ यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसांचं वाटपही करण्यात आलं.
अ, मी आजपर्यंत पहिल्यांदाच मी नगरमध्ये आले आहे. ही माझी पहिलीच वेळ आहे आणि मला खूप छान वाटतं इथे येऊन. तुम्हा सगळ्यांना भेटून मला खूप आनंद होत आहे. आणि मी अ, दहिवाळ सराफ अ, जे खरवंडीकर आहेत त्यांना मी thank you बोलेल आणि मी तुम्हा सर्वांनाही thank you बोलते की तुम्ही सर्वांनी आणि दहिवाळ सराफ यांनी मला इथे आमंत्रित केलं. अ, ही संधी मला इथे तुम्ही येण्याची दिली त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. दहिवाळ सराफ जे आहेत हे अ, यांची जी सुवर्ण पिढी आहे ती बेचाळीस वर्षांपासून सुवर्ण व्यवसायामध्ये कार्यरत आहे. आज हा जो अमृतयोग आहे दहिवाळ सराफ यांच्या चौथ्या शाखेचा हा वर्धापन दिन आहे. संचालक श्री नवनाथ भाऊ दहिवाळ यांनी या व्यवसायाची सुरुवात केली. खरं तर त्यानंतर तिसगाव, पुणे आणि नगर यामध्ये अ, यामध्ये अशा चार ठिकाणी नवनाथ भाऊ दहिवाळ यांच्या शाखा आहेत. पुन्हा एकदा मी दहिवाळ परिवाराचे खूप खूप अ, धन्यवाद मानते आणि तुम्हा सर्वांनाही अ, माझ्याकडून खूप खूप thank you. तुम्ही मला या ठिकाणी अ, या स्टेजवरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे सर्वांचे.
मला इथे दहिवाळ सराफ या वर्धापन दिनानिमित्त आमंत्रित केल्याबद्दल खरंच मी त्यांची खूप आभारी आहे. कारण मला खूप आनंद झाला, कारण अहमदनगर शहर हे मला खूप आवडतं आणि मी तुमच्यासाठी नाही आले, मी फक्त माझ्यासाठी आले. कारण का की मी ह्या शहराशी खूप अटॅचमेंट झालेली आहे आणि अगदी मनापासून. कारण हे शहर मी पुण्याला जात असते त्यावेळेस मला मध्ये लागत असतं, त्यावेळेस मी गाडीतून उतरून हे शहर बघत असते, कारण माझं इतकं मन ह्या शहराशी जुळलेलं आहे. खरंच मी तुम्हाला सांगू शकत नाही, शब्दात मी सांगू शकत नाही, म्हणजे एवढं एवढं हे झालेलं आहे, या शहराशी माझं नातं जुळलेलं आहे.
दहिवाळ परिवारातर्फे, दहिवाळ सराफतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत.
आज या ठिकाणी आम्ही दहिवाळ सराफ नावाची शाखा सुरू करून एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या अगोदरची माझ्या दोन शाखा आहेत. पहिली शाखा खरवंडी कासार, दुसरी शाखा तिसगाव आणि तिसरी अहमदनगर. आणि अहमदनगरच्या जनतेने सुद्धा, अहमदनगरच्या सर्व बांधवांनी, बंधू भगिनींनी आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं, त्यांचं ऋण आम्ही फेडू शकत नाही. आणि नेहमीच आम्हाला त्यांनी असं सहकार्य करत राहावं एवढी त्यांना विनंती करत आहे.
जादू जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल, एक तू ही भगवान गोरी, बाकी सब कंगाल.
सूत्रसंचलन नवनाथ दहिवाळ यांनी केलं. तर याप्रसंगी अरुण दहिवाळ, सचिन दहिवाळ, नितीन दहिवाळ, जयश्री मैड, विजय मैड, व्यंकटेश सुवर्णकार, मंगेश शहाणे, ऋषिकेश शहाणे, ऋषिकेश मालवे, अंजली फुंदे, अनिल शेठ उदावंत, अक्षय बेंद्रे, संभाजी चिंतामणी, मनोज चिंतामणी यासह अनेकांची उपस्थिती होती. दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.